तर कसं काय पब्लिक, नमस्कार. तर पब्लिक, मी आज आहे रेठरे बुद्रुक मध्ये, आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या गावात. तर पब्लिक, या गावातलं मला एक मंदिर आवडलेलं, त्यामुळे आपण या गावातल्या सगळी मंदिर बघायची आणि मी बघणार आहे म्हणल्यावर तुम्हाला पण दावणारच की पब्लिक. तर चला, आज बघूया रेठरे बुद्रुक मधली सगळी मंदिरं. तर पब्लिक, आज आपल्या सोबत आहे ते बघा अक्षन सुम्या. मग आता तिघ जण निघालोय बघा दर्शनासाठी गावात. असं सगळ्या मंदिरात जाऊन आज दर्शन घेणार आहे पब्लिक आणि तुमचं पण दर्शन करून देणार आहे पब्लिक आम्ही. मग काय, कृष्णा नदी आहे बघा आपली, कृष्णा नदीच्या कडेने निघालो बघा, कृष्णामाईच्या मंदिरापाशी आलो. इथं निसर्ग एक नंबरच आहे बरं का मंदिरापाशी पब्लिक. मग काय, गेल्या गेल्या आता कृष्णामाईचं दर्शन घेतलं, व्यवस्थित झालं पब्लिक इथलं पण दर्शन. आता गावात निघालोय हनुमान मंदिरापाशी. मंदिरापाशी आल्यावर मग काय पब्लिक, आता दर्शन घ्या लागतंय. मग काय, आलो सगळेजण आत तिघच्या तिघ, मग दर्शन घेतलं पब्लिक. आता तिथंच गणपती बाप्पाचं मंदिर पण होतं, गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं, श्री दत्त गुरूंचं पण दर्शन घेतलं. आता इथलं दर्शन झालं व्यवस्थित पब्लिक. आता निघालोय आपण महादेवाच्या मंदिराकडे. महादेवाच्या मंदिरात जाऊन पण दर्शन घ्यायचं आहे. ही सुद्धा मंदिर पब्लिक खूप मोठं आहे महादेवाचं बघा पब्लिक. महादेवाचं पण दर्शन घेतलं आणि पिंपळाई देवीचं पण दर्शन घेतलं. इथं मंदिरा शेजारीच होतं महादेवाचं मंदिर. मग तिथंच खाली एक शेजारी मंदिर आहे बघा देवीचं. या देवीचं नाव आहे की नाही देवी. मग या देवीचं पण दर्शन घेतलं पब्लिक. आणि इथनं बघा कसा निसर्ग दिसतोय, एक नंबरच पब्लिक. मग आता इथलं दर्शन झालंय. त्यानंतर या मंदिरापाशी आलो तर कुलूप बंद होतं. इथल्या देवीचं नाव आहे मरियाई आणि मायाक्का, या दोन देवींचं पण दर्शन घेतलं. आत काय जायला नाही, कुलूप होतं. ही विठ्ठल रुक्माई मंदिराचं काम चालू आहे पब्लिक, त्यामुळे इथलं पण बाहेरनंच आपण दर्शन घेतलं. आता निघालोय बघा ज्योतिबाच्या मंदिराकडे पब्लिक. कैलासवासी पैलवान श्री मारुती रावजी कापूरकर यांचं पण दर्शन घेतलं यांच्या स्मारक मध्ये जाऊन पब्लिक. आता वर निघालोय आपण ज्योतिबाच्या मंदिराकडे पब्लिक. चला पब्लिक, ही मला मंदिर आवडलेलं, त्यामुळे आपण ह्या गावातली सगळी मंदिर बघितली रेठरे बुद्रुक मधली. आणि रेठरे बुद्रुक गाव हे पब्लिक कराड तालुक्यामध्ये आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मग ज्योतिबाचं पण दर्शन घेतलं पब्लिक मस्त पैकी. मंदिर कसं एक नंबर आहे बघा, बगीचा बिगीचा एक नंबर आहे, गार्डन बिर्डन पब्लिक, काय विषय नाही. आणि इथनं सगळं रेठरे बुद्रुक दिसतंय पब्लिक. आणि इथं काय तर शूटिंगचं काम चालू आहे बघा पब्लिक, सॉंगचं शूटिंग चालू आहे पब्लिक. आपलं सुद्धा लय पब्लिक शॉर्ट फिल्म चार पडले ते आपल्या सुद्धा स्क्रिप्ट, पण पब्लिक आपल्याकडे बजेट कमी असल्यामुळे आपण ते शॉर्ट फिल्म करत नाही. पण एक दिवस आपण त्या सुद्धा पब्लिक करायचे ते शॉर्ट फिल्म. तिथनं गेलो परत बिरोबाच्या मंदिरात पब्लिक दर्शन घेण्यासाठी. बिरोबाच्या मंदिरात पण जाऊन पब्लिक आपण दर्शन घेतलं मस्तपैकी. इथं कलर काम चालू होतं मंदिराचं पब्लिक, त्यामुळे आता इथलं झालं व्यवस्थित दर्शन. आता निघाले पब्लिक बघा यल्लमाच्या दर्शनासाठी, यल्लमाच्या मंदिरात. मग काय पब्लिक, इथलं सुद्धा दर्शन घेतलं, व्यवस्थित झालंय दर्शन पब्लिक. तर चुकून पब्लिक कुठलं मंदिर राहिलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. असं झाली ती बऱ्यापैकी मंदिर, तरी पण चुकून पब्लिक एक मंदिर राहिलं असलं तर नेक्स्ट टाइम आपण त्या मंदिरात जाऊया. चला भेटू.